नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार आपण सर्वांनी जर जानेवारी महिन्यात केली कांद्याची विक्री तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो खूप खूप फायदा. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जर आपण सर्वांनी जानेवारी महिन्यात केली कांद्याची विक्री तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. पण जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारता झालाय की जानेवारी महिन्यात कांदा विक्री केल्याने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. आणि आम्ही जानेवारी महिन्यात कांदा विकला नाही तर खरंच आमचं या ठिकाणी नुकसान होऊ शकतंय का? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर जरूर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस इथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओस शेअर करा. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करूनच घ्या, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपल्या सर्वांना जानेवारी महिन्यातच करायची आहे कांद्याची विक्री. आणि आपण सर्वांनी जर हा सल्ला मान्य केला तर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार खूप खूप फायदा. पण जानेवारी महिन्यात कांदा विक्री केल्याने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे घेऊयात आता समजून आणि उमजून. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी कांदा दर पातळी आहे ती सध्याच्या कंडिशनला 1400 रुपये प्रति क्विंटलपासून सध्या 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे.
मागच्या 8 ते 15 दिवसात कांद्याचा बाजारभाव कधी चढ तर कधी उतार दाखवत आहे. पण इथून पुढे जानेवारी महिन्यात काय होऊ शकते ते प्रथम समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, जानेवारी महिन्यात काय होणार आहे, तर आपण जर बघितलं तर इथून 20 जानेवारीपर्यंत देशात नवीन कांदा जास्त प्रमाणात येणार नाही आणि दुसरीकडे बांगलादेशला स्वतःचा कांदा प्राप्त होण्यासाठी 20 जानेवारीपर्यंतची वाट बघावी लागणार आहे. म्हणजे खास करून भारतातून जानेवारी महिन्यात कांद्याची निर्यात बऱ्यापैकी सुरू राहणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो इथं, की एकीकडे मागणी जबरदस्त आहे पण दुसरीकडे पुरवठा कमी राहणार आहे फक्त जानेवारी महिन्यात. मग फेब्रुवारी महिन्यात बांगलादेशची आयात पण कमी होणार आहे आणि भारतात कांदा पण भरपूर येणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जानेवारी महिना अत्यंत सुटेबल आहे, जानेवारी महिना अत्यंत अनुकूल आहे की जिथं मागणी व पुरवठ्यात खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप आहे हा गॅप जानेवारी महिन्यात कांद्याच्या बाजारभावाला 2500 पर्यंत पोहोचू शकतो. त्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्यापासून पुन्हा एकदा बाजारभाव घसरण्याची दाट शक्यता आहे. म्हणून या तेजीचा फायदा उचला. या तेजीचा फायदा उचलण्यासाठी आपल्या सर्वांना माझा पुन्हा एकदा सल्ला आहे की जानेवारी महिन्यात योग्य दर पाहून 100% करा कांदा विक्री, तरच होऊ शकेल आपला फायदा. जर असं नाही केलं तर विनाकारण हातचा 300-400 रुपयाचा फायदा गमावून बसाल. म्हणून जानेवारी महिन्यात यथार्थपणे सांगतोय, वास्तव सांगतोय की कांदा विक्री करून फायदा हा या ठिकाणी प्राप्त करा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आतापर्यंत केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील आता सातत्याने. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार.